नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण विशेष शिक्षक संवर्ग 1 याविषयी संपूर्ण माहिती बघितली आहे. त्याचे निकष आणि त्या संदर्भातील सर्व माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विशेष संवर्ग 2 या संदर्भात सर्व माहिती बघणार आहोत. विशेष संवर्ग 2साठी काय निकष आहेत आणि त्याची कार्यवाही कशी केली जाणार आहे ते व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ऑफकोर्स 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार आपली बदली प्रक्रिया होणार असल्यामुळे या GRमधीलच सगळे मुद्दे आपले असणार आहेत. मित्रांनो, संवर्ग 1चा व्हिडिओ जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्की लिंक मिळून जाईल, तिथून तुम्ही तो व्हिडिओ ॲक्सेस करू शकता. चला तर मग बघूया संवर्ग 2साठी काही निकष आहेत ते. संवर्ग 2साठी सर्वात महत्त्वाचा आणि एकमेव निकष जो आहे तो पती पत्नी एकत्रीकरण करण्यासाठी जर सध्याच्या दोघांच्या नियुक्तीच्या ठिकाणा एकमेकापासून 30 किलोमीटरपेक्षा अंतरावर असेल त्यांना विशेष संवर्ग शिक्षकाचा दर्जा प्राप्त होईल. परंतु सन 2023च्या जी बदली प्रक्रिया झाली मागच्या वर्षीची, त्याच्यामध्ये संवर्ग 1-2साठी संबंधित शाळेवर, सध्याच्या शाळेवर 3 वर्षे सेवेची अट होती. आता अजूनपर्यंत तरी ह्या शासन निर्णयासंदर्भात असले परिपत्रक आलेले नाही ग्रामविकास विभागाचं. बघूयात काय होते, ती अट राहते की नाही हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. 1.9मध्ये ह्या सर्व निकष दिलेले आहे. पहिला आहे पती पत्नी दोघे जिल्हा परिषद कर्मचारी असतील तर, त्यानंतर पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक आणि दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल तर, तिसरा पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक आणि दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर, चौथा पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेचा कर्मचारी असेल तर, उदाहरणार्थ महानगरपालिका, नगरपालिका. 5 पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक आणि दुसरा राज्य अथवा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी असेल तर. सहावा मुद्दा आहे पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा शासन अनुदानित संस्थेतील शिक्षक किंवा कर्मचारी असेल तर. आणि शेवटचा जो नव्याने ॲड केलेला आहे मुद्दा सातवा, पती पत्नी दोघांपैकी एक किंवा दोघे शिक्षण सेवक किंवा तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक म्हणून कार्यरत असेल तर. आता इथे एक कॉन्ट्रडिक्शन असं आहे की दोघे शिक्षण सेवक दोघांपैकी एक जण शिक्षण सेवक असेल तर संवर्ग 2चा लाभ कसे घेऊ शकतात? कारण जर तुम्ही म्हणताय की एका शाळेवर 3 वर्षाची अट आहे तर त्याच्यामुळं हा मुद्दा जरा संदिग्ध वाटत आहे. त्याच्यावर नक्कीच शासनाचं काहीतरी मार्गदर्शन मिळणार आहे. यावरून असेही म्हणू शकतो की संवर्ग 1-2साठी सेवेची अट नाही आहे, कारण शिक्षण सेवक म्हणजे 3 वर्ष पूर्ण नसणे. बघूयात शासन ग्रामविकास विभागाकडून कुठले याच्या संदर्भात स्पष्टीकरण मिळत आहे ते. आता आपण बघूया की संवर्ग 2ची बदली प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे.
टप्पा क्रमांक 3मध्ये विशेष संवर्ग भाग 2 यांच्या बदल्या होणार आहेत. याच्यामध्ये जेव्हा टप्पा क्रमांक 2 म्हणजेच संवर्ग 1ची बदली प्रक्रिया होईल, त्यानंतर सुधारित रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात येईल व विशेष संवर्ग भाग 2 शिक्षकांना पसंतीक्रम भरण्यासाठी 4 दिवसांचा अवधी देण्यात येईल. तदनंतर विशेष संवर्ग 2 यांच्या बदल्या करण्यात याव्यात. 2. जे शिक्षक विशेष संवर्ग भाग 2मध्ये मोडतात त्यांनी विवरणपत्र क्रमांक 4 मधील नमुन्यात स्वयंघोषित प्रमाणपत्र दोघांच्या स्वाक्षरीने सादर करणे आवश्यक आहे. जोडीदार आणि जे फॉर्म भरणार आहे ते दोघांच्या सह्या त्याच्यावर असणार आहे. ते विवरणपत्र आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. जर दोघे जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असतील तर दोघांपैकी एकच या संवर्गासाठी अर्ज करू शकेल. उपरोक्तप्रमाणे पती पत्नी एकत्रीकरण झाल्यावर संबंधित कर्मचाऱ्यांच्या बदलीसाठी या शासन निर्णयातील तर नमूद केलेल्या कार्यपद्धती लागू होतील. या तरतुदींप्रमाणे संबंधिताची बदलीस पात्र सेवा झाल्यानंतर त्यांची पुढील बदली करताना उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे त्यांना 1 युनिट मानून बदलीने नियुक्ती देता येईल. इथे बघा, बदलीस पात्र सेवा झाल्यानंतर त्यांची पुढील बदली करताना उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे त्यांना एक युनिट मानून बदलीने नियुक्ती देता येईल. पर्यायाने ज्या ठिकाणी 2 जागा रिक्त असतील अशा ठिकाणी, अन्यथा 30 किलोमीटर परिसरात 2 जागा रिक्त असतील अशा ठिकाणी अथवा संबंधितांनी मागणी केलेल्या सोयीच्या ठिकाणी शक्यतो त्यांची बदली केली जाईल. जर दोघे पती पत्नी जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असतील तर एकत्रीकरण झाल्यानंतर त्या दोघांना एक एकक म्हणून विचारात घ्यावायचे आहे. यापैकी एकाची पण बदलीस पात्र सेवा झाली असल्यास त्या दोघांनाही बदलीस पात्र समजण्यात येईल. आता इथे बघा, बदलीस पात्र दोघांपैकी एकाच जरी सेवा झाली तर दोघांनासुद्धा बदलीस पात्र धरण्यात येईल असं म्हणण्यात येत आहे. पाचवा मुद्दा आहे, विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत संबंधित शिक्षकांनी जोडीदाराच्या शाळेपासून 30 किलोमीटर अंतराबाबत सादर केलेले प्रमाणपत्र किंवा दाखला याची पडताळणी गट शिक्षण अधिकारी यांच्याद्वारा तालुका स्तरावर करण्यात येईल. 30 किलोमीटर रस्त्याचे अंतर हे सर्वात नजीकच्या मार्गाने ग्राह्य धरण्यात यावे. सदरच्या 30 किलोमीटर रस्त्याच्या अंतराचा दाखला देण्यासाठी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम हे सक्षम प्राधिकारी राहते. सहावा मुद्दा आहे, विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत बदली घेतल्यास पुढील 3 वर्ष विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत लाभ घेणारे दोन्ही कर्मचारी एकाच जिल्ह्यात कार्यरत असणे आवश्यक आहे. हा एक नवीन मुद्दा याच्यामध्ये ॲड केलेला आहे, ज्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की जर तुम्हाला ही ॲक्च्युली असताना जिल्हांतर्गत बदली आहे, त्यामुळे जिल्हांतर्गत बदलीसाठी दोघे एकाच जिल्ह्यात कार्यरत असणे आवश्यक असतं आणि हा मुद्दा त्यांनी इथे ॲड केलेला आहे. जर संवर्ग 2चा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही कर्मचारी एकाच जिल्ह्यात कार्यरत असणे गरजेचं आहे. आता आपण संवर्ग 2साठी आवश्यक असणारं विवरणपत्र 4 हे बघणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये 6पर्यंत सगळे आपण व्यवस्थित लिहू शकतो. त्यानंतर सातवा मुद्दा आहे विशेष संवर्गाचा प्रकार पती पत्नी एकत्रीकरण. सध्याचे पदस्थापनेतील अंतर हे 30 किलोमीटरच्या पुढंच असायला पाहिजे. 30 किलोमीटरसुद्धा इथे चालणार नाही, 30.5च्या पुढेच असायला पाहिजे. त्यानंतर जोडीदार कार्यरत असल्यास तपशील, जोडीदाराचे नाव, आस्थापनेचे नाव म्हणजे शाळेचे वगैरे काय असेल ते नाव, कार्यरत आस्थापनेचे नाव, पदनाम आणि कार्यालयाचा पत्ता आपल्याला इथे खाली लिहायचा आहे. आणि त्याखाली 30 शाळांचा प्रेफरन्स द्यायचा आहे. आणि खाली सर्वात शेवटी दुसऱ्या पेजवर आपल्याला दोघांची सुद्धा सही करायची आहे. त्यानंतर शेवटी आपल्याला 30 शाळा दिल्यानंतर आपल्याला उपरोक्त प्राधान्यक्रमांचा माझ्या विनंती बदलीसाठीही विचार व्हावा याच्यावर टिकमार्क करायचे चौकोनात. त्यानंतर उपरोक्त नमूद प्राधान्यक्रमामधील शाळा या जोडीदाराच्या आस्थापनेच्या ठिकाणापासून 30 किलोमीटर अंतराच्या आत असल्याचे मी प्रमाणित करत आहे. ज्या उर्वरित शाळा असतील त्याच्यापैकी ज्या 30 किलोमीटर अंतरावर असतील जोडीदाराच्या त्याच आपल्याला इथे निवडावं लागणार आहे. वरील माहिती चुकीची आढळल्यास मी शिस्तभंग कारवाईस पात्र राहीन. आणि इथे अर्जदाराची स्वाक्षरी, नाव आणि पदनाम लिहायचं आहे. त्याचप्रमाणे जोडीदाराची सुद्धा स्वाक्षरी इथे करावी लागणार आहे. इथे खाली टीप दिलेली आहे बघा. पती व पत्नी दोघे जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असतील तर त्यापैकी एकानेच अर्ज करावा. दुसऱ्या जोडीदाराचे नाव जर बदलीस पात्र यादीमध्ये असेल तर त्याचे नाव त्या यादीतून कमी करण्यात येईल. आणि दुसरी टीप आहे, पती पत्नी यांचे सध्याचे पदस्थापनेतील अंतर 30 किलोमीटरपेक्षा कमी असल्यास त्यांना विशेष संवर्गाचा दर्जा प्राप्त होणार नाही याची नोंद घ्यावी. मित्रांनो, 30 किलोमीटर ही अट असणारच आहे. हे होते आजचे अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षकांसाठीचे निकष आणि कार्यवाही कशी होणार आहे हे आपण बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.